कोरेगाव पार्कमधून 67 लाखांचा तर लोणी काळभोरमधून 16 लाखांचा गांजा, कोकेन जप्त. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. कॅम्पमधील चांगल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून त्यांनी शिक्षण घेतले. कोरेगाव पार्क, बड गार्डन यासारख्या पॉश एरियात राहणारे महागडे आयफोन घेऊन वडिलांच्या महागड्या गाडीतून फिरायचे. 12वीनंतर शिक्षण सुटले आणि ते अंमली पदार्थांच्या तस्करीत अडकले. पण पोलिसांची गाडी पाहून बावरले आणि गाडीतून पळून जाऊ लागले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून पकडले असता त्यांच्याकडून पोलिसांनी कोकेन, गांजा, मिनी कुपर व ग्रँड विटारा अशा दोन महागड्या कार असा 67,08,100 रुपयांचा माल जप्त केला आहे. प्रणव नवीन रामनानी वय 19, राहणार बड गार्डन आणि गौरव मनोज दोडेजा वय 19, राहणार कोरेगाव पार्क अशी या दोघांची नावे आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या आदेशानुसार शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवून अंमली पदार्थांचे उच्चाटन करण्याच्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथक 23 जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक उल्हास कदम व त्यांचे सहकारी कोरेगाव पार्क परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पोलीस अंमलदार संदीप शिर्के यांना मिळालेल्या बातमीवरून क्लोअर गार्डन सोसायटीत दोघा तरुणांना पकडले. त्यांच्याकडे 13,66,400 रुपयांचा 136 ग्रॅम ओजी कुस हायड्रोपोनिक गांजा हा अंमली पदार्थ, 69,500 रुपयांचा 2 ग्रॅम 78 मिलीग्रॅम कोकेन, 2,70,000 रुपयांचे चार मोबाईल फोन, 50 लाख रुपयांच्या दोन कार व इतर वस्तू असा 67 लाख रुपयांचा माल जप्त केला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाने लोणी काळभोरमध्ये दुसरी कारवाई केली. पोलीस अंमलदार योगेश मांढरे यांनी मिळालेल्या बातमीवरून लोणरकर वस्ती येथील सार्वजनिक रोडवर भरतकुमार दानाजी राजपुरोहित वय 35 आणि आशुसिंगी गुमानसिंग दोघे राहणार जिल्हा जालोर, राजस्थान यांच्या ताब्यातून 16,67,800 रुपयांचा ऐवज जप्त केला. त्यामध्ये 40 किलो 390 ग्रॅम गांजांचा समावेश आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उल्हास कदम, पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकटे आणि जाधव, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, योगेश मांढरे, युवराज कांबळे, प्रशांत बोमदंडी, चेतन गायकवाड, रवींद्र रोकडे, आझाद पाटील, साहिल शेख, दिनेश बास्टेवाड, दिशा खेवलकर, सुनील नागलोट, प्रदीप गाडे, प्रवीण उतेकर, मारुती पारदी, विशाल दळवी, सचिन माळवे, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, दयानंद तेलंगे, विनायक साळवे, योगेश मोहिते, रेहाना शेख, नूतन वारे यांनी केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुप्रिया शिंदे, सांगोला.